कधी असा विचार मनात आलाय का की काही कंपन्या इतक्या झपाट्याने आणि इतक्या मोठ्या कशा काय होतात? आज आपण अशाच एका शक्तिशाली नावामागील गोष्ट जाणून घेणार आहोत, जे स्टार्टअप्सना अक्षरशः करोडपती बनवतं.
OYO, Razorpay, Dropbox, Airbnb ही सगळी नावं आपल्या चांगल्याच ओळखीची आहेत, नाही का? पण ह्या सगळ्यांमध्ये एक गोष्ट अगदी कॉमन आहे. काय असेल बरं ती? त्यांच्या यशामागे असं कोणतं एक रहस्य दडलंय? तर ह्या सगळ्यांच्या यशामागे एकच नाव आहे आणि ते म्हणजे Y Combinator. आज आपण याच Y कॉम्बिनेटरबद्दल सगळं काही जाणून घेणार आहोत. म्हणजे ते नक्की काय आहे, स्टार्टअप्सना ते कसं घडवतं आणि त्यातून एवढी मोठी गोष्ट कशी साध्य होते. चला तर मग सुरू करूया.
चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया आणि पाहूया की हे Y Combinator नक्की आहे तरी काय, ज्याने जगभरातल्या हजारो स्टार्टअप्सचं नशीबच बदलून टाकलंय.
Y Combinator, ज्याला YC असंही म्हणतात, हा अमेरिकेतला एक स्टार्टअप ॲक्सेलरेटर आहे. आता ॲक्सेलरेटर म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही एक अशी संस्था आहे जी नवीन आणि छोट्या कंपन्यांना त्यांचा वेग वाढवण्यासाठी, म्हणजे त्यांना सुसाट पळायला मदत करते. ती त्यांना सुरुवातीला लागणारा पैसा, अनुभवी लोकांकडून मार्गदर्शन आणि योग्य शिक्षण पुरवते.
याची सुरुवात झाली होती 2005मध्ये. Paul Graham, Jessica Livingston, Robert Morris आणि ट्रेव्हर ब्लॅकवेल यांनी मिळून ती केली होती. त्यांचा उद्देश एकच होता, जगातल्या भन्नाट कल्पनांना शोधायचं आणि त्यांना मोठं होण्यासाठी एक मजबूत पाया तयार करून द्यायचा.
आता हे आणखी सोप्या भाषेत समजून घेऊया तीन भागांमध्ये. पहिला भाग म्हणजे Y Combinator हे स्टार्टअपसाठी जणू काही एक शाळाच आहे. इथे त्यांना व्यवसाय कसा चालवायचा, प्रॉडक्ट कसं बनवायचं आणि ग्राहक कसे मिळवायचे हे सगळं शिकवलं जातं. पण ही फक्त शाळा नाहीये. Y Combinator एक गुंतवणूकदार सुद्धा आहे. बघा, कोणत्याही नवीन कंपनीला सुरुवातीला पैशांची गरज असतेच आणि YC हीच सर्वात महत्वाची गरज पूर्ण करतं.
आणि तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे YC एक मार्गदर्शक आहे. इथे अनुभवी लोक या नवीन संस्थापकांना त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी मदत करतात, त्यांच्या चुका सुधारतात आणि त्यांना यशाच्या योग्य दिशेने घेऊन जातात. तर शाळा, गुंतवणूकदार आणि मार्गदर्शक हे तिन्ही मिळून बनतं Y Combinator.
ठीक आहे, तर Y Combinator काय आहे हे तर आपल्या लक्षात आलं. पण आता प्रश्न असा आहे की हे प्रत्यक्षात काम कसं करतं? याची प्रक्रिया नेमकी काय आहे? चला, तेही पाहूया.
तर बघा, Y Combinator दरवर्षी दोन बॅचेस चालवतं. एक असते जानेवारीमध्ये, ज्याला विंटर बॅच म्हणतात, आणि दुसरी जूनमध्ये, तिला समर बॅच म्हणतात. जगभरातून हजारो कंपन्या यासाठी अर्ज करतात, पण निवड होते फक्त काही सर्वोत्तम आणि खरंच काहीतरी नवीन करणाऱ्या आयडियांचीच.
आणि एकदा का एखाद्या स्टार्टअपची निवड झाली की Y Combinator त्या कंपनीला तब्बल $5 लाख, म्हणजे भारतीय रुपयांमध्ये जवळपास 4 कोटी रुपयांपर्यंतचा निधी देतं. आता विचार करा, एका नवीन स्टार्टअपसाठी ही रक्कम किती मोठी आणि निर्णायक असू शकते.
आता या निधी आणि मार्गदर्शनाच्या बदल्यात Y Combinator काय घेतं? तर ते त्या स्टार्टअपमध्ये थोडीशी हिस्सेदारी घेतात, ज्याला आपण इक्विटी म्हणतो. साधारणपणे ही हिस्सेदारी असते 60 टक्क्यांच्या आसपास. म्हणजे जेव्हा ती कंपनी मोठी होते, यशस्वी होते, तेव्हा त्याचा फायदा YCला सुद्धा होतो. एकदम सोपी गोष्ट आहे.
या संपूर्ण प्रक्रियेतून अनेक जागतिक कंपन्या मोठ्या झाल्या आहेत. पण आपल्यासाठी विशेष गोष्ट ही आहे की भारतातील कंपन्यांनीही इथे खूप मोठी कामगिरी केली आहे. चला, अशाच काही भारतीय सुपरस्टार्सची ओळख करून घेऊया.
आधी जागतिक स्तरावरची काही मोठी नावं पाहूया. Airbnb, Dropbox, Coinbase, Stripe ही सगळी नावं जी आज अब्जावधी डॉलर्सच्या कंपन्या आहेत, ती एकेकाळी Y कॉम्बिनेटरचे विद्यार्थी होते असं म्हणायला काहीच हरकत नाही.
आणि आता आपल्या भारतात पहिलं नाव आहे Razorpay. आज भारतात ऑनलाईन पेमेंट करायचं असेल तर हे खूप मोठं आणि विश्वासार्ह नाव बनलं आहे. आणि हो, याची सुरुवातही YCमधूनच झाली होती.
दुसरं नाव आहे मीशो. अरे वा! या कंपनीने तर भारतातील छोट्या शहरांमधल्या लोकांना, विशेषतः महिलांना, सोशल मीडिया वापरून स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची एक जबरदस्त संधी दिली आणि सोशल कॉमर्सची व्याख्याच बदलून टाकली.
त्यानंतर आहे Groww. या ॲपने गुंतवणुकीसारखा एक अवघड विषय इतका सोपा केला की तो थेट सामान्य माणसांपर्यंत पोहोचला. आज लाखो भारतीय Groww वापरून शेअर बाजारात गुंतवणूक करत आहेत.
आणि क्लिअर टॅक्स, ज्याने इन्कम टॅक्स भरण्याची किचकट प्रक्रिया अगदी सोपी करून टाकली. या सगळ्या कंपन्यांनी काय केलं? तर आपली एक छोटीशी कल्पना Y कॉम्बिनेटरच्या मदतीने करोडोंच्या यशस्वी व्यवसायात रूपांतरित केली.
हे सगळं ऐकून कदाचित मनात असा विचार येऊ शकतो की अरे, ही संधी आपल्याला मिळू शकते का? तर याचं उत्तर आहे हो, नक्कीच. चला तर मग पाहूया हे कसं शक्य आहे.
जर कोणाकडे एखादी भन्नाट कल्पना असेल, पण पैशांची आणि योग्य मार्गदर्शनाची कमतरता असेल, तर Y Combinator त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी ठरू शकते. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, आयडिया किती लहान असली तरी चालेल, पण दृष्टी मोठी असायला हवी, कारण असे प्लॅटफॉर्म स्वप्नांना वास्तवात आणण्याची ताकद ठेवतात.
म्हणून सुरुवात नेहमी छोटी करा, पण स्वप्न जागतिक पातळीवरचं ठेवा. कारण काय सांगावं, या यादीतलं पुढचं मोठं नाव, पुढच्या युनिकॉर्न कुणाचाही असू शकतो.